नमस्कार मंडळी, मी पैलवान गणेश मानुगडे आणि आज आपण पाहत आहात kustimallavidyamahasangha संघटन विस्तार हा कार्यक्रम. हा कार्यक्रम येणाऱ्या काळात आपण इंग्लिश आणि हिंदी या भाषेत सुद्धा बनवणार आहोत, कारण या कार्यक्रमाचं ध्येयच मुळात आहे की kustimallavidyamahasangha संस्थेचं संघटन विस्तार. मंडळी, या कार्यक्रमात आज आपण पाहूया की 2024 हे वर्ष नुकतंच संपले, 2025 वर्षाची सुरुवात झालेली आहे. गतवर्षी कुस्ती क्षेत्राचा आरसा डोळ्यासमोर ठेवून कुस्ती मल्लविद्या महासंघानं अनेक कार्यक्रम उपक्रम प्रति महिन्यात आयोजित केले. हे कार्यक्रम आपल्यापर्यंत सांगावेत या उद्देशानं हा मी कार्यक्रम बनवतो. मंडळी, संकट हे आम्हाला कमी नाहीत. अनेक वेळा अनेक संकटांच्यावर मात करत आम्ही इथवर आलोय. नक्कीच हा प्रवास सोपा नव्हता. 2009 पासून 2024 संपलं, 25 सुरू झालं. या प्रवासात अनेक खाच खळगे, चढ उतार, अनेकांनी आपापल्या विचारानुसार, अनेकांनी आपापल्या बुद्धीनुसार आम्हाला समजून घेतलं. तर या वर्षी आम्ही कोणकोणते कार्यक्रम केले हे आपल्यापर्यंत सांगणं हे या कार्यक्रमाचं आजचं माझं मुख्य वैशिष्ट्य आहे. तर जास्त वेळ न घालवता मंडळी सुरुवात करूया आजच्या या कार्यक्रमाला. मंडळी, जानेवारी 2024 हे वर्षाची सुरुवात आम्ही वेगवेगळ्या उपक्रमाने केली. त्यातील पहिला सर्वात मोठा उपक्रम आम्ही चालू केला म्हणजे महाराष्ट्र शासनाची कामगार केसरी कुस्ती स्पर्धा आम्ही मोठ्या थाटामाटात घेतली. वास्तविक महाराष्ट्र शासनानं आमच्यावर हा जो विश्वास टाकला, हा विश्वास आम्ही सार्थ ठरवला आणि ही स्पर्धा विना वादविवाद ही स्पर्धा आम्ही पार पाडली. स्पर्धा पार पाडत असताना अनेक संघटनांना आम्ही बरोबर घेतलं, अनेक पंचांना आम्ही बरोबर घेतलं आणि कामगार मंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे व आदरणीय कामगार कमिशनर यांनी सुद्धा आमच्यावर खूप मोठा विश्वास टाकला आणि आम्ही ही स्पर्धा पार पाडली. त्यामुळं जानेवारी महिन्याची सुरुवातच आम्हाला एका आव्हानात्मक स्पर्धेतून झाली आणि मी आणि माझ्या सहकार्याने ही स्पर्धा पार पाडली. जानेवारीची थंडी आमची या स्पर्धेच्या नियोजनातच गेली, त्यामुळं हे स्पर्धा पार पाडताना आम्हाला खूप मनस्वी आनंद झाला. किमान 400च्या वर नॅशनल इंटरनॅशनल पैलवान या स्पर्धेत भाग घेतलं होतं आणि मुंतजीर सरनोबत हा पैलवान या ठिकाणी विजयी झाला होता. मंडळी, फेब्रुवारी 2024 नक्कीच थंडीची लाट थोडीशी कमी होत होती आणि हा महिना अनेक कार्यक्रमात आम्ही घालवला. पैकी महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे माझे कल्याण डोंबिवली kustimallavidya mahasangha शहराचे सर्व पदाधिकारी यांना आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या हस्ते निवडपत्रे प्रदान केली आणि त्याचबरोबर त्यांना इतर वार्षिक जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाची रूपरेषा समजून सांगितली. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक व विद्यमान अध्यक्ष आदरणीय बाबाराजे महाडिक यांनी बालमल्लांची दंगल खासबागमध्ये आयोजित केली. या मैदानाचं पोस्टरसुद्धा आम्ही याच महिन्यात म्हणजे फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही याचं अनावरण केलं. कल्याण डोंबिवली kustimallavidya महासंघाची जे टीमवर्क आहे ते नक्कीच वाखाणण्याजोग आहे आणि या मंडळींनी सांगलीत येऊन निवडपत्राचा कार्यक्रम हा आम्ही पार पाडला. नक्कीच हा कार्यक्रम खूप छान झाला. चंद्रहार दादा खासदारकीला उभारणार होते आणि थोडा दिवस राहिला होता आणि दादांना आम्ही विनंती केली की आपण यावं. दादा आले आणि हा निवडपत्राचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला. यामुळं आमच्या kustimallavidya महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचं मनोधैर्य उंचावलं आणि लगेचच त्यांनी आम्हाला मार्च 2024मध्ये लगेचच त्यांनी आम्हाला रिझल्ट असा दिला की हे बघा, कल्याण केसरी, त्यांनी कल्याण केसरी महाराष्ट्र राज्य kustimallavidya कल्याण डोंबिवली शहर यांच्या मान्यतेने कल्याण केसरी कुस्ती स्पर्धा सुरू केली. या स्पर्धेत सुद्धा अनेक मल्लांनी, स्थानिक मल्लांनी सहभाग घेतला व आपापल्या परीने तिथे यश मिळवलं. त्याचबरोबर मी स्वतः कुठं मैदानाला जायचं सध्या तर बंद केले, पण या मैदानाला मी आवर्जून उपस्थित राहिलो. हे जे मैदान दिसतंय त्यात मी संदीप बापू रासकर आणि आदरणीय सुजित निलेगावकर सर यांच्या समवेत आम्ही चरोलीच्या मैदानाला भेट दिली आणि चरोलीचं मैदान आम्ही पाहिलं. फेब्रुवारी संपला मंडळी, मार्च संपला आणि एप्रिल महिन्याचं ऊन आम्हाला जाणवू लागलं आणि या उन्हात अनेक पैलवानांची मनगटे शिवशिवायला लागली. म्हणून की काय, आम्ही सुरुवात केली ते पुण्यामध्ये होणाऱ्या सर्व हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी यांच्या सन्मान सोहळ्यामुळे. या सोहळ्यात सुद्धा kustimallavidya महासंघाचा वाटा हा सिंहाचा होता. यावेळी आदरणीय रोहितदादा पवार हे सुद्धा उपस्थित होते. पुण्यातील सर्व आजी माजी पैलवान मंडळी, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक अर्जुनवीर काकासाहेब पवार, विजय काका बराटे, शिवाजीअप्पा तांगडे यासह श्रीकृष्ण बराटे दादा, स्वस्तिक दादा चोंदे यासह इतर अन्य मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती आणि हा कार्यक्रम खूप खूप थाटामाटात झाला. आणि त्याचबरोबर आम्ही मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली आयोजित उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिराचा सुद्धा आम्ही शुभारंभ केला. एप्रिल महिना या धावपळीत जातो की न जातो तोपर्यंत मे महिना उजाडला. मे महिन्यात नक्कीच सूर्यनारायण आग ओकत होता. संपूर्ण महाराष्ट्रात उन्हाच्या झळा सुरू होत्या. मात्र आमच्या मनात, ध्यानात आणि चित्तात केवळ kustimallavidyamahasangha हे संघटन होतं. त्यामुळेच की काय मी स्वतः वैयक्तिक विचार केला की यावर्षी आपण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण हा प्रांत समोर धरून कुस्ती मल्लविद्या महासंघाचा विस्तार करूया. त्याचबरोबर कुस्ती मल्लविद्या महासंघाची फेरनिवड करूया. आणि याचा शुभारंभ अर्थातच आम्ही जो केला तो कोल्हापूर जिल्ह्यातून. कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाचे सर्वेसर्वा बाबासाहेब राजे महाडिक, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याची सुद्धा मी मिटिंग घेतली. सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यापासून मी सुरुवात केली. सगळ्या माझ्या जुन्या सहकाऱ्यांना बोलवलं, त्यांना माझा संकल्प सांगितला की येणाऱ्या काळात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे. तर ह्या मंडळींनी मला दुजोरा दिला आणि आम्ही सुरुवात केली ते कोल्हापूर जिल्हा kustimallavidyamahasanghaच्या फेरनिवडीत. मंडळी, कोल्हापूरसारखा कुस्ती पंढरी असणारा जिल्हा मात्र गेल्या काही वर्षापासून उतरती कळा कुस्ती क्षेत्रात लागली होती. पण यात असं नाही की काम करणारी मंडळी कमी होती, खूप सारी मंडळी आज सुद्धा उत्सुक आहेत या काम करायला. त्यामुळे आम्ही जून महिना ज्यावेळी पाऊस सुरू होतो, पावसाच्या सरी जरी असल्या तरी कार्यक्रम हा होणार या दृष्टिकोनातून आम्ही kustimallavidyamahasanghaचा सर्वात महत्त्वाकांक्षी उपक्रम म्हणजे फेरनिवडीचा कार्यक्रम घेतला. आणि मंडळी, मला सांगायला अभिमान वाटतो की जून महिन्यात आम्ही पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे 4 जिल्हे एकाच दमात संपवले. मला वाटतं पुणे जिल्हा आम्ही जुलैमध्ये संपवला, पण जूनमध्ये आम्ही हा जो फोटो बघताय हा सातारा जिल्हा निवडपत्र प्रदान सोहळ्याचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर या भालेराव लेखिका आहेत यांनी अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्यावर पुस्तक लिहिलेलंच आम्ही प्रकाशित केलं. त्यानंतर सांगली जिल्हा kustimallavidya ह्या जे चित्र दिसतंय हे निवडपत्र नवीन पदाधिकारी 11 तालुक्यात आम्ही चालू केली. प्रत्येक जिल्ह्याचा लोगो बनवला आणि असा कार्यक्रम उपक्रम आम्ही जून महिन्यात केला. आपण बघू शकता की सांगली जिल्हा kustimallavidyamahasangha, सातारा जिल्हा kustimallavidyamahasangha आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्याची बांधणी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची केली. हे जे बघताय यात आदरणीय राम सारंग सरांच्यापासून गुंडाजी पाटील आहेत, रवींद्र पाटील आहेत आणि कोल्हापूरची इतर जी मंडळी प्रमुख उपस्थिती म्हणून आली, विश्वासदादा हरुगले आहेत, गंगावेस तालमीचे वसतात.
यांच्या हस्ते आम्ही आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना निवडपत्र प्रदान केलं. त्याचबरोबर मंडळी, एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आम्ही यावेळी केला की पुणे जिल्ह्याची सुद्धा बांधणी करून घेतली. कारण पुणे जिल्हा याच वेळी व्हावा, कारण समोर पाऊस होता. जुलै महिना उजाडला की पाऊस किती पडेल सांगता येत नाही. त्यामुळं आमचे दिलीप नाना भरणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुणे जिल्ह्याची सुद्धा बांधणी केली. आणि पुणे जिल्ह्यात आम्ही एक सोशल मीडिया ट्रेंड वापरला, यायला लागतंय, यायला लागतंय हा पोस्टर आम्ही किमान 100च्या वर आमचे प्रसिद्धी विभागाचे जे शहाजी साळुंके आणि पप्पू पवार यांनी या सोशल मीडियाचा पूर्ण हँडल घेतला आणि यायला लागते हा ट्रेंड गाजवला. तर मंडळी, अशा प्रकारे सातारा जिल्हा kustimallavidya महासंघाची निवडपत्र प्रदान सोहळा, अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्या जीवनावर आधारित अर्जुनवीर पुस्तकाचं अनावरण, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा kustimallavidya महासंघाचे पदाधिकारी निवडपत्र प्रदान सोहळा आणि सांगली जिल्हा kustimallavidya महासंघाचा निवडपत्र प्रदान सोहळा हा अतिशय थाटामाटात त्या त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला. जून महिना माझ्यासाठी खूप धावपळीचा होता, कारण नियोजन करायचं आणि नियोजन केल्यानंतर मग त्याचं व्यवस्थित ती माणसं निवडायची, कोणी नाराज होऊ नये अशी सुद्धा काळजी घ्यायची आणि मग तो कार्यक्रम थाटामाटात पार पाडायचा. मंडळी, ह्या सर्व धावपळीत मला जे आजी माजी पैलवान आहेत त्यांनी खूप खूप मदत केली. जसे की अर्जुनवीर काकासाहेब पवार हे वडीलकीचं स्थान मी त्यांना नेहमीच देत आलोय. माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले आणि कुठेही कार्यक्रमाला म्हणजे शोभा नाही असं झालं नाही. अगदी कोल्हापूर जिल्ह्यातले राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते राम सारंग सर, विश्वासदादा हारुगले, रवींद्र पाटील आणि त्याचबरोबर गुंडाजी पाटील ही सगळी मंडळी तिथं माझ्यासाठी उपस्थित राहिली. आमच्या पदाधिकाऱ्यांना शाबासकीचा हात दिला आणि तुम्ही काम जे करताय ते चांगलं काम आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी राहू हे आम्हाला सांगितलं. सांगली जिल्ह्याच्या निवडपत्र सोहळ्यात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील, हिंदकेसरी संतोष आबा वेताळ यासह पृथ्वीराज भैया पवार, त्यानंतर राहुल नलवडे, संभाजी तात्या सावर्डेकर यांच्यासारखी मंडळी, दिग्गज मंडळी उपस्थित राहिली आणि आम्ही जे काम करतो त्याला त्यांनी सक्रिय पाठिंबा दिला. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याच्या निवडपत्रात सुद्धा सूळ घराणं, सूळ जे घराणं आहे त्यात चंद्रकांतदादा सूळ असतील, आबा सूळ असतील, अनेक महाराष्ट्र केसरी, अनेक महाराष्ट्र चॅम्पियन ह्या सोहळ्याला उपस्थित राहिले. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की श्रीकृष्णदादा बराटे हे पुण्यावरून या सोहळ्याला उपस्थित राहिले. पुण्याचा तर प्रश्नच नाही, पुण्यात सर्व आजी माजी जे पैलवान असतील, काका पवार होते, धीरजदादा पांगारकर होते, त्याचबरोबर ऋतुराज भैया काळे होते, संतोष आप्पा दसवडकर होते, युवराज केचे सर होते, ही सगळी सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. आणि आमचा जून महिना पार पडला. म्हणजे जुलै महिन्यात सहस्त्रधारा सुरू होतात, पण आम्ही थांबलो नाही. पाऊस जरी पडत असला तरी आम्ही कार्यक्रम सुरू केला. आम्ही सुरुवातच केली नागपूर जिल्ह्याच्या नियोजन बैठकीतून. त्यानंतर लगोलग सोलापूर जिल्ह्याला मी नियोजन बैठक लावायचा प्रयत्न केला आणि सोलापूर जिल्ह्याचा निवडपत्राचा कार्यक्रम आम्ही वैराग येथे घेतला. अगदी कुस्ती सम्राट असलम काजीपासून छत्रपती शिवराय कुस्ती संकुलाचे संस्थापक आदरणीय सुहास शेठ शहा ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिली. त्याचबरोबर सांगली जिल्हा kustimallavidya महासंघाचे नूतन अध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड यांचा सत्कार सोहळा आम्ही या महिन्यात घेतला, जुलै महिन्यात. त्याचबरोबर आम्ही कुस्ती मल्लविद्याचं ऑनलाईन न्यूजपेपर काढला, जेणेकरून आम्ही जे काम करतोय याचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने व्हावा. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याची मीटिंग, अहमदनगर जिल्ह्याची मीटिंग आणि नागपूर जिल्ह्याची मीटिंग या दरम्यान आम्ही आयोजित केली. दरम्यानच्या काळात शिराळा येथे तालुकास्तरीय सुद्धा बैठकीचं नियोजन झालं. तर मंडळी, सांगायचा उद्देश हाच की महाराष्ट्रात पाऊस जरी पडत असला तरी आमच्या मनातली आग आम्ही कुठेही कमी करून दिली नाही आणि जुलै महिन्यात सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं. जुलैनंतर मंडळी ऑगस्ट उजडला. ऑगस्टमध्ये नक्कीच श्रावण कुस्त्यांचा हंगाम असतो आणि या श्रावण कुस्त्याच्या हंगामात पैलवानांची मनगटं शिवशिवत असतात. पण आम्ही kustimallavidya महासंघाच्या माध्यमातून नागपूरला प्रयाण केलं. विदर्भाची, महाराष्ट्राची दुसरी राजधानी आणि आता राजकीयदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व असणारा एक शहर म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये आम्ही आदरणीय हेमंतजी डोणगावकर सर, गुरुजी चंद्रशेखर जाधव सर, अरुणजी बुटे सर आणि रवी बारापत्रे सर यासह त्यांचे जिवलग सहकारी आणि भारत व्यायामशाळेचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला तिथले स्थानिक आमदार, खासदार हे सुद्धा उपस्थित होते. प्रवीणजी दटके साहेब उपस्थित होते. आणि याच कार्यक्रमात आम्ही सर्वांना निवडपत्र दिलं. निवडपत्र दिल्यानंतर आम्ही तिथंच ठरवलं की आगामी आपल्याला कुस्ती मल्लविद्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नितीनजी गडकरी यांना करायचं आहे. त्या पद्धतीचा आम्ही ठराव दिला. आम्ही साहेबांना भेटलो. योगायोगानं ती फोटो आम्हाला उपलब्ध होऊ शकले नाही, पण यावेळी आम्ही विनंती केली, आमच्या कार्याचा आढावा दाखवला आणि साहेबांनी आम्हाला परत निरोप देतो असं सांगितलं. त्याचवेळी आम्ही ऑगस्ट महिन्यात बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीचे मैदान आदरणीय सिद्धेश्वर गायकवाड यांनी पुरस्कृत केलेली पृथ्वीराज मोहोळची कुस्ती आम्ही आयोजित केली. पण योगायोग असा की बलवडीचं मैदान रद्द झालं, खूप पाऊस पडला त्यावेळी.
त्यामुळं पृथ्वीराजची कुस्ती आम्हाला पाहायला मिळाली नाही. पण येणाऱ्या काळात आम्ही जे मैदान घेणार आहोत त्यात आम्ही पृथ्वीराजची कुस्ती आवर्जून आपल्या सर्वांसाठी मी आणण्याचा प्रयत्न करेन. मंडळी, हा महिना संपला, ऑगस्ट संपला आणि सप्टेंबर उजाडला. सप्टेंबर 2024 कुस्ती मल्लविद्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस. मी महत्त्वाचा दिवस एवढा म्हणतोय की आदरणीय नितीनजी गडकरी हे आमच्या कुस्ती मल्लविद्या महासंघाचे नूतन अध्यक्ष होण्यास तयार झाले. तसा त्यांचा फोन आला, पत्र आलं आणि मग आम्ही कामाला लागलो. आम्ही सर्व पश्चिम महाराष्ट्रातली, विदर्भ मराठवाड्यातले जे प्रमुख कार्यकर्ते आहे या कार्यक्रमाला गेलो. आदरणीय नितीनजी गडकरी यांची सुरक्षा रक्षकांनी पूर्ण आमदार निवासाची तपासणी केली आणि तपासणी केल्याच्या नंतर आम्हाला हे जे बसायला दिले हा सभागृह हा पहिल्यांदा देण्यात आला आणि त्यानंतर गडकरी साहेब आले. त्यांनी खूप धावपळीत शेड्यूल असतं, कारण ते रस्ते व महामार्ग मंत्री आहेत, त्यांना अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात, पण कुस्तीसारख्या खेळात त्यांनी सुद्धा रस दाखवला. आणि मंडळी, मला सांगायला खूप अभिमान वाटतो की सप्टेंबर महिन्यात kustimallavidyamahasanghaने महाराष्ट्रातले किंबहुना देशातील एक प्रमुख व्यक्ती, ज्यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाचा चेहरामोहरा बदलला, एक सुसंस्कृत आणि निष्कलंक चारित्र्य असणारे व्यक्तिमत्व आम्हाला अध्यक्ष म्हणून लाभले. हा आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो. आम्ही त्यांना सांगितलं, आमचं कार्य दाखवलं आणि त्यांना ते पटलं. गडकरी साहेब म्हणाले की कुस्तीसाठी मी होता होईल तितका वेळ देण्याचा प्रयत्न करेन. आगामी आम्ही या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात त्यांचा सत्कार ठेवलेला आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या kustimallavidyamahasanghaच्या सर्व कार्यकर्त्यांचा, आणि त्यावेळी आम्ही एक मैदानसुद्धा घेणार आहोत. त्यामुळं येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा गडकरी साहेबांचा सत्कार किंवा गडकरी साहेबांचे कुस्तीतील सक्रियता दिसून येईल. आम्ही हा सुद्धा प्रयत्न करणार आहोत की या दोन संघटनेतले वादविवाद मिटावेत आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम करावं, kustimallavidyamahasangh आमच्या पद्धतीने काम करेल. आम्ही दोघंही कुस्तीचं काम करतोय. एक काम असताना, एक ध्येय असताना आपल्यात वैमनस्य नको, हा विचार आम्ही साहेबांना सांगणार आहे आणि त्यांच्या मध्यस्थीनं हे घडवून येतंय का याचा प्रयत्न करणार आहे. शेवटी अपयश आणि यश हे जगदंबेच्या हातात आहे. मंडळी, सप्टेंबर महिना संपला. आम्ही खूप आनंदात होतो की आमचे अध्यक्ष गडकरी साहेब झाले. ऑक्टोबर उजाडला, पण ऑक्टोबरमध्ये सुद्धा आम्ही शांत बसलो नाही. पण ऑक्टोबरमध्ये एक अशी घटना घडली की जी घटना घडायला नाही पाहिजे होती, की आमचे निकुंज उभ्यांनी छोटीशी एक स्पर्धा घेतली पुण्यात. त्या स्पर्धेला हे विद्यमान जे संघ आहेत त्यांनी पत्र पाठवलं की हा तुम्ही स्पर्धा अनधिकृत आहे वगैरे वगैरे. आणि तो खूप त्रास झाला आम्हाला की आमचे सुद्धा अध्यक्ष गडकरी आहेत, आमची सुद्धा रजिस्टर्ड संस्था आहे, आम्ही सुद्धा काम करतोय कुस्तीचं, मग आमचे नियम जर का वेगळे असतील तर तुम्हाला काय याचा काय वेगळा परिणाम आहे? तुम्ही फ्रीस्टाईल ग्रीको रोमनचं अधिवेशन घ्या, चालवा, आम्ही त्यात पडत नाही. आम्ही मातीत किंवा मॅटवरच वेगळ्या नियमाने जर का कुस्ती घेतली, आमचे कॉस्ट्यूम वेगळे, पंच वेगळे, सर्व नियमावली वेगळे असेल तर तुम्हाला कायद्यानं पडता येत नाही. त्याबद्दल मी भविष्यात आवाज उठवणारच आहे. पण मंडळी त्यांनी तसं करायला नाही पाहिजे होतं. तो हा महिना हा या वादात गेला. त्याचबरोबर आम्ही सांगली जिल्ह्यात एक मिटिंग घेतली, त्याला आदरणीय आमदार सुधीरदादा गाडगीळ हे सुद्धा उपस्थित राहिले. या मीटिंगमध्ये दोन मुद्दे घेतले. एक म्हणजे कृष्णामाई केसरी हा किताब आपण सुरू करायचा, दुसरा म्हणजे आपल्याला महान मल्ल व्यंकप्पा बुरुड यांची पुण्यतिथी असते 3 डिसेंबरला, तर त्यानिमित्त कुस्ती क्षेत्रात काम करणाऱ्या अवलियांचा पुरस्कार देऊन सन्मान करायचा हा या महिन्यात आम्ही संकल्प केला आणि तो संकल्प तडीस गेला. आपण पाहू शकताय की तातडीची आम्ही बैठक घेतली. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरचा लोगोसुद्धा आम्ही तयार केला. ज्यांनी आम्हाला विरोध केला त्यांच्या विरोधात आम्ही अनेक मार्गाने लेख लिहिले आणि कृष्णामाई केसरीची बैठक कशी झाली हे आपण पाहू शकताय. या सर्व मीटिंगला सर्व राजकीय व्यक्तीसुद्धा उपस्थित होते आणि हा निर्णय आम्ही घेतला. ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर आला. साहजिकच भारतातील सर्वात मोठा सण दिवाळीचा होता, पण दिवाळीचा सण असून सुद्धा आम्ही काही उपक्रम केले नोव्हेंबरमध्ये. ते उपक्रम म्हणजे आम्ही सुरुवातीला पत्रकार परिषद घेतली. व्यंकप्पा बुरुड क्रीडा पुरस्काराची तारीख ठरवली 3 डिसेंबर सांगली. त्याचबरोबर आम्ही काही निर्णय घेतले. त्यातला एक निर्णय म्हणजे पंच प्रशिक्षण शिबिर भाग 2 याचं ऑनलाईन आम्ही जे या पंच प्रशिक्षणाला येणार आहेत अशा आमच्या kustimallavidya तांत्रिक समितीतर्फे आम्ही पंच प्रशिक्षण घेण्यासाठी या महिन्यात आम्ही जाहिरात केली आणि आम्हाला किमान 200च्या वर पंचांचं रजिस्ट्रेशन आले. येणाऱ्या काळात म्हणजे याच वर्षी काहीच दिवसात पंच प्रशिक्षण भाग 2 आपल्याला पाहायला मिळेल. नोव्हेंबर महिना दिवाळी जरी असली तरी व्यंकप्पा बुरुड क्रीडा पुरस्काराच्या नियोजनात गेली. माझे सहकारी आणि नेहमीच माझ्या पाठीवर आपुलकीच हात असणारे नन्नू खान शेख वस्ताद आणि ही सर्व वयोवृद्ध असणारी अनेक पावसाळे उन्हाळे बघणारी मंडळी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत होती आणि यात मी एकटाच तरुण दिसतोय, पण ही जी मंडळी माझ्या पाठीवर आहे त्याच्यामुळे मी आहे हे मात्र नम्रपणे तुम्हाला सांगू वाटतं. मी जिथं चुकल तिथं आपुलकीनं सांगणार, मी जिथं बरोबर आहे तिथं आवर्जून कौतुक करणार. असे नन्नू खान शेख, विशाल बुरुड आणि व्यंकप्पा बुरुड चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सांगलीतील सर्व पत्रकार बंधू यांनी मिळून आम्ही व्यंकप्पा बुरुड राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराचं नियोजन सांगलीमध्ये केलं आणि तो दिवस उजडला तो डिसेंबरमध्ये.
डिसेंबर महिना सुरू झाला आणि सलामीलाच व्यंकप्पा बुरुड क्रीडा पुरस्कार जाहीर ज्यांना ज्यांना झाला सर्व मंडळी सांगलीत आली. त्यामध्ये मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर, हिंदकेसरी दीनानाथ सिंग, ज्येष्ठ कुस्ती निवेदक आदरणीय शंकरांना पुजारी, त्याचबरोबर सिने अभिनेते व एकेकाळचे महान मल्ल संभाजी तात्या सावर्डेकर, त्याचबरोबर विशाल बुरुड आणि पृथ्वीराज भैया पवार, ही सगळी मंडळी आणि ह्यापेक्षा जास्त मंडळी स्टेजवर आली. नागपूरवरून या कार्यक्रमाला खास उपस्थिती दाखवली म्हणजे अरुण बुटे साहेबांनी, हेमंतजी डोणगावकरांनी आणि चंद्रशेखर जाधव असतात. मंडळी, अर्जुनवीर काकासाहेब पवार, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नेहमीच माझ्या पाठीशी हात असतो, माझ्या कामाला त्यांचं प्रेम आहे आणि काका आहेत म्हणून कार्य करण्याची एक भरारी येते. ते जर का नसते तर कदाचित काय करतोय आणि काय नाही असं वाटलं असतं. हे नम्रपणे नमूद करावं असं वाटतं. खूप छान कार्यक्रम झाला. जवळपास 200च्या वर मंडळी आली होती. मग अनेक यूट्यूबर असतील, अनेक इंटरनॅशनल पैलवान असतील, या सगळ्यांना आम्ही तो हे जे फोटो दिसतोय हे फडतरे वस्ताद आहे. अनावधानानं त्या दिवशी त्यांना सन्मान चिन्ह दुसऱ्यालाच गेलं होतं. मग आम्ही त्यांच्या घरी जाऊन डिसेंबर महिन्यात हा त्यांना दिला. तर व्यंकप्पा बुरुड क्रीडा पुरस्काराच्या बरोबरच आम्ही या महिन्यात kustimallavidya महासंघाचे ॲटोमॅटिक चॅटबॉट सुरू केले. 9511802074 या क्रमांकावर तुम्ही मराठीत कोणतीही कुस्तीची माहिती विचारली तर तुम्हाला आपोआप उत्तर मिळेल. आणि मग कुस्ती मल्लविद्याखंड रिप्लाय येत नाही वगैरे जी लोकं म्हणत होती तर त्यांच्यासाठी आम्ही हा चॅटबॉट उपक्रम चालू केलेला आहे. आपण सुद्धा 9511802074 वर प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर मिळेल. आम्ही अजून काम करतोय, अजून त्यात सुधारणा आणायचा प्रयत्न करतो. तर ही झाला मंडळी 2024 या वार्षिक वर्षाचा kustimallavidya महासंघाचा आराखडा. एक एक क्षण न थांबता कुस्तीसाठी आम्ही काम करत होतो, करत आहोत आणि येणाऱ्या काळात करत राहू. 2025ची kustimallavidya महासंघ कशी असेल याची सलामी तुम्ही अनेक यूट्यूब व्हिडिओतून, फेसबुक व्हिडिओतून आणि सोशल मीडियावर पाहिलेच असेल की जिथे चुकतंय तिथे ठामपणा आम्ही घ्यावा असा निर्णय एकमतानं आलेला आहे. हे करत असताना भारतीय संविधान आणि कायदा याच्या चाकोरीत राहून आम्ही ते करू. नक्कीच येणारा काळ हा कुस्तीसाठी उज्ज्वल आहे, पण आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या क्रीडा संघटना आहे तिने थोडंसं मन उदार करावं, जे कुस्तीसाठी काम करते त्यांना करून द्यावं. फक्त श्रेयवाद आणि ईर्ष्या हे या कुस्तीसाठी घातक आहे. अनेक तालमी निर्माण केल्या पाहिजेत, अनेक पैलवान निर्माण केले पाहिजेत, त्यांना अनेक उपक्रमाद्वारे ताजंतवानं ठेवलं पाहिजे. आणि हे काम इतर कुणी न करता महाराष्ट्र राज्य kustimallavidya करेल अशी ग्वाही देतो. आणि 2025 वर्ष हे नेहमीप्रमाणेच kustimallavidya गाजवणार आणि पुढच्या डिसेंबर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मी 2025चा आढावा तुम्हाला अतिशय अभिमानाने देणार, हे मी भविष्य तुम्हाला सांगतो. धन्यवाद.